गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील दोन गटांचा राडा, गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी अजिंठा येथे करण्यात आले रास्ता रोको. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे शिवसेनेच्या वतीने आयोजित लावणी कार्यक्रमात दोन गटात राडा झाला होता. या प्रकरणी अजिंठा पोलीस स्टेशनला भाजपाचे नेते अरुण काळे यांच्यासह 30 ते 32 युवकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. राजकीय दबावाखाली सदरचे गुन्हे दाखल करण्यात आले असून हे गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी रविवार रोजी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर अजिंठा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, भाजपा प्रदेश चिटणीस सुरेश बनकर, भाजपा अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी, माजी आमदार सांडू पाटील लोखंडे, भाजपा तालुकाध्यक्ष अशोक गरुड, सुनील मिरकर, कमलेश कटारिया, सुभाष मानकर, पुष्पाताई काळे, गजानन राऊत, अशोक तायडे, दीपाली काळे, गणेश बनकर, अनिल खरात, मनोज मोरेल्लू आदींसह प्रमुख कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांचे निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कोल्हे यांनी स्वीकारले. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजी.